कर दोन मिनिटं ती फोकस आहे, डायरेक्ट वायर तोड म्हणा दोन.
हा
हा. आणि ते इथं लाव म्हणा आणून.
त्याला फोकस आहे का तिकडे गरज नाही.
त्यावरी
हा, एक काढ म्हणा त्याला पुन्हा म्हणा थांबा आता. झाल्यावर बंद कर म्हणा वाटलं दोन दोन मिनिटं लाईट.
शोभला दारुणा.
काय करणार काय करणार लयच बाद आणि ते मायला भारत पुन्हा भारी होतं इमानदारी.
अरे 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 आता लक्ष्मण जे आता मूर्तीत पडले, राजा रावण आता संधी बघू लागलेला आहे.
पैसे
राम आता त्याच्या मायामध्ये गुंतलेला आहे आणि राजा रावण असताना बाण मारू लागलाय.
पस्तीस हजार. माईकला आवाज जरा कमी र, वाचकच्या माईकला आवाज कमी जरा.
केवढा आश्चर्य करण्याची गोष्ट आहे बरं का. अशा प्रकारे आता रामाला राग आलेला आहे, राग आलेला आहे. काय करतो राम बोला.
ज्या लागी सुग्रीवा राज्य झाला, ज्या लागी आणले वानर बल,
हा हा हा
तो मारिना रावण निर्वाण बाणा.
प्रभू रामचंद्र म्हणतात बाबा राजा सुग्रीव आता त्याला मान दिलेला आहे. मी ज्या करता तर राजा सुग्रीवाचं सैन्य राजा सुग्रीव या ठिकाणी आणलेलं आहे बरं का. आणि आता तर मी आता त्या रावणाला मारल्याशिवाय राहणार नाही, सर्वांचं सहकार्य घेऊन. अशा प्रकारे राम आणि बोलू लागले. बोला.
ज्या लागी आणूनी पाषाण, समुद्र केले सेतुबंधन,
वा.
तो मारिन रावण निर्वाण बाण विंदोणे.
प्रभू रामचंद्र असताना त्या ठिकाणी बोलू लागले. चारशे कोसाचा समुद्र असताना आम्ही काय केलं, त्या ठिकाणी असताना सेतुबंधन केले. राजा रावण केवळ मारायचा आहे, आम्ही परत जाणार नाही. या ठिकाणी राजा रावणाला मारल्याशिवाय राहणार नाही. बोला.
माझ्या युद्धाचा चमत्कार देखत सुर नर किन्नर, सिद्ध चानर विद्याधर, देखत समग्र सुर.
हा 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 प्रभू रामचंद्र बोलू लागले, बाबा आजपर्यंत असताना माझं नाव नुसतं ऐकत असते राम तर प्रत्येकाच्या हृदयामध्ये, पण आज मात्र आणि सर्वांना राम काय वस्तू आहे ती कळाली पाहिजे. माझा प्रताप हा सर्वांना माहीत झाला पाहिजे. रावण महाराजचा म्हणजे नक्की महाराजचा बाबा. बोला.
राम करणी दुर्धर रण, मारिला ती गर्वी रावण, पुढे पृथ्वी वरी जाणा, ते पडती पुराणा.
हा अरे रावण रावण असताना कोण रावण आहे? काम क्रोध मोह मत्सर दुर्वासना लोभ अहंकार असणारे रावण आहे. अरे लंका काय आहे? देह जाणे ते लंका नगर, हातपाय आचरे सर्व आचरे इंद्रिय बर का. अशा प्रकारचा रावण असताना आज जिवंत ठेवणार नाही रे बाबा. अशा प्रकारे आता रामचंद्र बोल प्रभू बोलू लागले. बोला.
ऐसे बोलणे रघुपती स्वर्णपंखी विल्ल हाती, सतेज घेऊनी दगदगिती, लंकापती विंदिला.
हा वा वा. अरे रामचंद्र प्रभूला राग आलेला आहे, राग आलेला आहे.
वाचक बंडू नागरगोजे
सोनेरी रंगाचा तर बाण हातामध्ये घेतलेला आहे. आज आता राजा रावणाचा प्राण घेतल्याशिवाय राहणार नाही अशी प्रभू रामचंद्रांनी प्रतिज्ञा केली.
आणि सुचेत प्रभू चौरे,
बोला.
रामाने ससली बाण रणी विंदिला रघुनंदन, समूळ नराचा शरदारुण विंदिला
वा.
सुचेत प्रभू महाराज चौरे.
पणा लघुवेगे.
ते हातामध्ये आता बाण घेतलेला आहे बरं का. रामचंद्राला राग आलेला आहे. राजा रावण आता सैन्यामध्ये पळून गेलेला आहे. माझ्या आता त्यांना टिंगल केलेली, मला आता त्यांना कागदासारखं समजलेलं आहे. त्याचा प्राण आज घेतल्याशिवाय राहणार नाही. बोला.
सुटले देहाचे शर जाळ, भूतळ आणि अंतराळ, पाणी कोण दिले दुग्ध मंडळ, कुळाचळ कोंदले.
हा. वा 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 वा. तर दोन्ही वीर तर बलाढ्य बाबा, सर्व आकाशात बाणानं दाखवून गेलेले. प्रभू रामचंद्राला राग आलेला आहे, राग आलेला आहे. रागानं तर लाल भडके त्या ठिकाणी ओकारे देऊ लागले. एवढे प्रभू रामचंद्र राग आले, सर्व मंडपात तर बाणानं व्याप्त झाला. बोला.
दोघे विरोधी उड्डत, माराया वाहन देती वाट, शस्त्रे हानिता खन खनात, हव्या वाट उठिला.
हा? वा वा. अरे एवढे बाणे आकाशामध्ये तयार झाले, त्या ठिकाणी वारं व्हायला जागा राहिलेली नाही.
वाचक बंडू नागरगोजे.
त्या बाणाच्या धडका बसू लागल्या बाबा आणि ठिणग्या पडू लागल्या बर का. अशा प्रकारचं आता वातावरण आणि निर्माण झालं.
सुचेत प्रभू चौरे महाराज चला.
बोला.
प्रभू रामचंद्र भगवान.
भगवान की जय.
शस्त्रे हानिता बळोन बळी, ठिणग्या उठती अग्निकल्लोळी, बाण जळती अंतराळी, अंतुरबळी रण.
पुढील वाचक रत्नमालाताई
अरे बाबा तर बाणाच्या धडका लागू लागल्या, बाणाच्या धडका तडा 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 ठिणग्या उडू लागल्या, सर्व तडा जाळू दिसू लागला.
बाबा नागरगोजे. चैतन्याताई पटकुली एकशे पाच कोण.
राजा रावण बलाढ्य बरका आणि रामचंद्र बी असणारे बलाढ्य, दोघांचं घनघोर युद्ध सुरू झालं. काय होतं हे सावध चित्तानं ऐका. हा.
श्रीरामाचे दुर्धर बाण निवारू न शके रावण, भेदोनिया अंगत्राण अंगी संपूर्ण.
वा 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 वा. तर बाबा रणांगणाच्या ठिकाणी जर का आलं तर मरावं तरी लागतंय, नाहीतर तर दुसऱ्याला तरी मारावं लागतंय. या ठिकाणी घनघोर युद्ध सुरू झाले. राजा रावणावरती आतरे सारे बाण टाकू लागले. राजा रावण आतर थरथर थरथर कापू लागला. बोला. हा
धनुष्य छेदिले हातीची हाती, रथीचा मारिला सारथी, रथीचे वारू पाडिले श्रीती, केला विरती.
हा. अरे राजा रावणाच्या तरी काय फजिती केली. त्या रथाच्या आतर घोडे मारले, सारथी आतर मारला, रथ आतर बुकना केला, छत्र आतर खाली पाडलं, मुकुट आतर खाली पाडला. बोला.
च- पात मुकुट पात ध्वज पात रथ पात पाचवा झाला काळा पात रणी रघुनाथ खवळता.
वा वा, सारं पातच झालं, कुठं काही उताणे झालेलं नाही, सारं पालत झालं बरं का. अशा प्रकारे सर्व अपशकुन झालं. जे जे जेवढं जेवढं असताना त्यांना असताना साहित्य आणलं होतं ना, सर्व रामाने मोडून टाकलं. अशी फजिती राजा रावणाची झाली. बोला.
छेदावया दस कंठी राम शिरस दिले नेठी तव रावण देवनी पाठी उठाउठी पळाला.
हरिभक्त परायण आप्पासाहेबजी चौरे महाराज,
त्यावेळेस असताना राजा रावणाने विचार केलाय, प्रभू रामचंद्र असले कसे धर्मनीतीचे बरका, राजा रावण असताना कसा आहे, अधर्मनीतीचा आहे.
सद्गुरू चंद्रशेखर बाबा मठसंस्थान चोंडी यांचं आगमन झालेलं आहे.
आपल्याला बाण सहन होत नाही, आपल्याला मार या ठिकाणी सहन होत नाही, म्हणून राजा असताना आणि सैन्यामध्ये पळू लागला.
आणि एकदा मला भाविक भक्तांनी विनंती करायची की त्यांचं टाळ्या वाजवून सगळ्या महिला मंडळांनी, पुरुष मंडळांनी बाबाचं स्वागत
बोला.
रणी मारवा लंकनाथ निर्वाण नेमे रघुनाथ रावण पळोनी कुठे जीव गात
टाळ्या वाजवून करायचे, एवढी माझी तुम्हाला विनंती आहे. आता आपल्याला काही अडचणीने त्यांना इथून जायचे,
हा, आणि राजा रावण असताना पळपुट्या हमेशा असताना रंडी करणारा बर का.
त्यांचा आहे आपल्याला लगेच त्यांच्याकडे सुपुत्र करायचा, हे गाववाल्यांनी माहीत असावा.
राजा रावणानं असताना विचार केला, आपला असताना निभाव बाबा आणि रामचंद्राच्या बाणापुढे लागत नाही रे बाबा. त्या ठिकाणी असताना राजा रावण आणि सैन्यामध्ये पळू लागला. हो, शोभत का त्याला? आणि म्हणतो मी लंकेचा राजा असताना रावण. बोला.
रामे मारावे रावणासी रावणाची बुद्धी कैसी पळोनी या रणभूमीसी अपमानशी
ज्यावेळेस असताना रामाने ठरवलं आज मात्र राजा रावण मी जिवंत ठेवीत नाही. त्याने साताऱ्यातून डोकं चालवलंय, त्याला बुद्धीचा प्रचार झालेला आहे. त्याला काय विचार आला, आपण पळूनच जावा. आणि किती वेळा पळून जातो रावणा, कशाला युद्ध तरी करतो रे बाबा. बोला.
रामन मारी पळत्यासी हे कळले आहे रावणासी पळोनी या लाग वेगेसी
हा रावणाचे
पुढील वाचक पुढील वाचक
अपमानासी वाचन.
राजा रावणाला माहित होत बाबा, हा प्रभू रामचंद्र आता शूरवीर थोडे बर का.
श्रीभाऊ नायकोडे, श्रीभाऊ नायकोडे,
त्यांना आता जर पळत निघालं तर पाठीमागं बाण सोडत नाही. राजा रावणाला नक्की माहित होत आणि म्हणूनच राजा रावण असताना आणि सैन्यामध्ये पळू लागला बाबा.
वाचक हरिभाऊ गायकोडे,
बोला.
रामबाणी जर्जरी भूत रावण झाला हाता हात काही न चले पुरुषार्थ
सूचक भिकर महाराज.
नाही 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 नाही, काहीच असताना त्याचा पुरुषार्थ चालना.
काठी पळता
चार पुरुषार्थ आहेत, धर्मार्थ, काम आणि मोक्ष बर का. राजा रावण तर हातात झालाय, त्याच्या अंगात थरथर कापू लागले. म्हणला रामा, माझा काय तुझ्या पुढे विलास चालत नाही बाबा. अशा प्रकारे.